नमस्कार रसिक श्रोते हो, कथामृत या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि मी भाग्यश्री आज एक नवीन विषय घेऊन आपण भेटत आहोत. तर मंडळीनो, आपण मंदिरामध्ये जातो, हं? मंदिरामध्ये पाहतो तो मूर्ती कसली असते, तर काही मंदिरामध्ये मूर्ती पाषाणाची अर्थात दगडाची असते. काही मंदिरामध्ये मूर्ती, देवाची मूर्ती ही धातूची असते, अर्थात पितळेची, चांदीची. काही मंदिरामध्ये मूर्ती लाकडाची असते. काही मंदिरामध्ये मूर्ती मातीची असते. पण इथं आपल्याला संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की देव जो आहे, ज्याला आपण मंदिरामध्ये भेटायला जातो, तर तो काष्ठातही नाहीये, पाषाणातही नाहीये, मातीतही नाही आणि धातूतही नाहीये. न काष्ठे विद्यते देवो न पाषाणे न मृण्मये भावेही विद्यते देवो तस्मात् भावो हि कारणम. म्हणजेच काष्ठात, पाषाणात, मातीत, धातूत देव नाहीच आहे. आपण मंदिरात जातो पण त्याच्यात कशातच देव नाही. तर देव कशात आहे, तर आपल्या भावात आहे. यामुळे ही जी श्रद्धा आहे आपली, ही भावभक्ती आहे, जी आपली श्रद्धा आहे, जी विश्वास आहे, त्या मंदिरात गेल्यानंतर माझं काम होतं, तो मला नवसाला पावतो. हा आपल्या मनातला भाव जो आहे तो काम करत असतो. तर भाव हा खूप महत्वाचा आहे बरं का. ह्याच भावानं, ह्याच भक्तीनं एकनाथ महाराजांनी पांडुरंगाची सेवा केली. आलेल्या दारामध्ये आलेल्या अतिथीला पांडुरंग समजून त्याची पूजा केली, त्याला जेवायला घातलं. अशा पंक्तीच्या पंक्ती एकनाथ महाराजांच्या घरामध्ये रोज जेवायला असत. अन्नदान केलं. ही जनता हीच मायबाप आहे, हाच पांडुरंग आहे, त्याच्यामध्ये पांडुरंग बघितला. आणि त्या पैठणमध्ये पाण्याचा दुष्काळ आपल्याला माहिती आहे, किती दूरवर जाऊन गोदावरीचं पाणी आणायला लागायचं. आणि त्या भगवंताला आपल्या भक्ताची दया आली आणि पांडुरंग श्रीखंड्याच्या रूपामध्ये श्रीखंड्याच्या रूपामध्ये एकनाथ महाराजांना मदत करण्यासाठी जे काही ते जनसेवा करत आहेत त्याच्यामध्ये आपला देखील हातभार लागावा, आपल्या भक्ताला एकट्यालाच कष्ट लागू नयेत असा विचार करून प्रत्यक्ष पांडुरंग पैठणामध्ये श्रीखंड्याच्या रूपामध्ये आले. एकनाथांच्या घरामध्ये ते राहिले बारा वर्ष, एक नव्हे दोन वर्ष, दोन नव्हे तब्बल बारा वर्ष ते श्रीखंड्याच्या रूपामध्ये एकनाथ महाराजांच्या घरी राहिले. आणि पंक्तीच्या पंक्ती ते वाढत असत जेवायच्या, एकनाथ महाराजांची सेवा करत असत आणि मुख्य म्हणजे पाणी भरत असत.
गोदावरीचं खूप लांबून आणायला लागायचं, कारण नदी खाली आणि गाव वर, त्यामुळे खूप लांबून असं पाणी डगर चढून ती पाणी आणायला लागायचं. पण हे कष्टाचं काम दारामध्ये त्यांच्या रांजण अजूनही आहे, ते रांजण भरत असत पाण्याचे. तर देव हा भावाचा भुकेला दास सेवकाचा झाला. दामाजी पंत सुद्धा आपल्याला माहितीच असेल, नाहीतर मी परत एकदा एक कधीतरी ही गोष्ट सांगेन, पण थोडक्यात सांगते की दामाजी पंत ज्या वेळेला दुष्काळ पडला, मंगळवेढ्याचे दामाजी पंत ज्या वेळेला दुष्काळ पडला गा, तब्बल सात वर्ष पाऊस पडला नाही आणि दुष्काळ पडला, जनता पोटामध्ये जनतेला पाणी पिण्यासाठी खायला अन्नाचा एक कण मिळेल ना, अशा वेळी बेदरच्या बादशाच्या दरबारात हे नोकरीला होते दामाजी पंत. त्यांनी बादशाहची गंगा जमुना दोन कोठारं, गंगा यमुना दोन कोठारं धान्याने भरलेली लोकांच्यासाठी खुली केली आणि त्यांना धान्य वाटप केलं की त्या जनतेमध्ये त्यांनी पांडुरंग पाहिला आणि हे बघून बादशहानं त्यांना शिक्षा ठोठावली, ह्याला तोफेच्या तोंडी द्यायचं. परंतु आपल्या भक्ताची ही अवस्था पाहून साक्षात पांडुरंग, पूर्वीच्या काळी घरामध्ये गडी असायचे, तर त्यांचं रूप घेऊन ते आले आणि खळखळ्या खळखळा ओतल्या मोहरा थैली घेऊन आले आणि किती हिशोब झालाय तुम्ही घ्या असं म्हणून त्या बादशाकडे त्यांनी त्या मोहर मोहरा दिल्या, आपल्या थैलीतून मोहरा ओतल्या त्या. पण ही काळजी पांडुरंगानं आपल्या भक्ती भक्ताची केली. दामाजी पंतांची काळजी पांडुरंगाला का, त्यांनी तितक्याच भावानं तितक्याच भक्तीनं पांडुरंगाची सेवा केलेली होती. तर मंडळीनो, देव हा आपल्या आत आहे, आपल्या भावात आहे, म्हणून पांडुरंगाची आज कुठल्याही देवाची भक्ती करताना आपल्या मनामध्ये भाव पाहिजे आणि तो भावच आपला आपल्या कामी येत असतो. तर मंडळीनो, मी आज इथंच थांबते. आज आपण बोललेलो आहोत भाव या विषयावर. कसं वाटलं तुम्हाला हा विषय, कसा वाटला जरूर कळवा. मी वाट पाहतेय, कमेंट्स तुम्ही कुणीच देत नाहीये. मी पाहतेय तर कमेंट्स कुणाचेच नाहीयेत, का बरं? तर नक्कीच कमेंट्स द्या. कसं वाटलं तुम्हाला, कुठला विषय आवडेल नक्की ऐकायला, तो विषय देखील मला सांगायला काही हरकत नाही. मला शक्य असल्यास मी त्या विषयावर बोलीन. आणि आता इथंच थांबते. नमस्कार, राम राम.